राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. शनिवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे कात नदीला मोठा पूर आला आणि पुराच्या पाण्यानं राहता शहरात हाहाकार माजवला. पाण्याचा प्रचंड लोंढा शहराच्या मध्यवर्ती असलेल्या बाजारतळ, वीरभद्र प्रांगण आणि छत्रपती कॉम्प्लेक्स परिसरात घुसला होता, ज्यामुळे शहरात मोठं संकट उभं राहिलं. मात्र या आपत्कालीन परिस्थितीत राहता नगर परिषदेनं दाखवलेली तत्परता आणि मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी घेतलेल्या धाडसी निर्णयामुळे शहरावरचं मोठं संकट टळलं असून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. खडकेवाके, दहेगाव, पिंपळस परिसरातून आलेल्या पूर आणि अतिरिक्त पाण्यामुळे कात नदी दुथडी भरून वाहत होती. पाण्याचा हा लोंढा इतका मोठा होता की त्यामुळे राहता शहरातील पिण्याच्या पाण्याचा साठवण तलाव धोक्यात आला होता. शहराच्या मध्यवर्ती भागात पाणी शिरल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. जनजीवन विस्कळीत होण्याची आणि मोठ्या नुकसानीची शक्यता निर्माण झाली होती. या कठीण प्रसंगी राहता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी जराही विलंब न लावता तातडीनं पावलं उचलली. त्यांनी त्वरित आपत्ती व्यवस्थापन विभागाला कामाला लावलं. मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अशोक साठे, आरोग्य विभागाचे रवी बोठे, अनिल कुंभकर्ण यांच्यासह सर्व पालिका विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांनी एकजुटीने कामाला सुरुवात केली. तलाव फोडून पाण्याला मोकळा मार्ग देण्याचा धाडसी निर्णय मुख्याधिकारी लोंढे यांनी घेतला. जेसीबीच्या साहाय्यानं तात्काळ तलाव फोडण्यात आला आणि साचलेलं पाणी कात नदीच्या मार्गानं पुढे वाहून जाण्यासाठी मार्ग मोकळा झाला. नगर परिषदेच्या या त्वरित कारवाईमुळे शहरातील पाणी पातळी झपाट्याने कमी झाली आणि शहरातील मोठं संकट टळलं. मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या नेतृत्वाखालील राहता नगर परिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी दाखवलेली एकजूट, तत्परता आणि धैर्यपूर्ण निर्णय क्षमता यामुळे शहराला या मोठ्या संकटातून बाहेर पडता आलं. या प्रशंसनीय कार्याबद्दल मुख्याधिकारी वैभव लोंढे आणि राहता नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचं नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण राहता शहरामध्ये आहोत. राहता शहरातल्या साठवण तलावावरती आपण उभा आहोत. परवा दिवशी पाऊस झाला, भयंकर परिस्थिती निर्माण झाली. यानं पूर्ण हा साठवण तलाव भरून याच्यावरून ओसंडून पाणी वाहू लागलं. मात्र हे पाणी इतकं मोठ्या प्रमाणात होतं की राहता शहराचा धोका निर्माण झाला असता आणि काही घरात पाणी घुसलं. मात्र कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी या ठिकाणी नियोजनबद्ध का नियोजनबद्ध सर्व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन हा साठवण तलाव फोडण्याचं काम केलं. त्या निमित्ताने येथील पाणी वाहून या ठिकाणी खाली गेलं. राहता शहरात पाणी घुसलं नाही. मात्र हा जर साठवण तलाव फोडला नसता तर राहता शहराला शंभर टक्के या पाण्याने विळखा घातला असता. कर्तव्यदक्ष मुख्याधिकाऱ्यांचं राहता शहरात सर्वत्र स्तरातून या ठिकाणी कौतुक केलं जात आहे.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.